सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पुणदी येथे रंगला खेळ पैठणीचा, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत पुणदी यांच्या वतीनं खेळ पैठणीचा हा बहारदार कार्यक्रम आयोजित केला. सुप्रसिद्ध कला सादरकर्त्या वर्षा लिमये यांचा खेळ पैठणीचा हा बहारदार कार्यक्रम सादर केला. यावेळी अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. विजेते व स्पर्धकांना विविध आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी पुणदी गावच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच पूनम दीपक पाटील, नवनियुक्त उपसरपंच रेखा प्रकाश पाटील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्या, भाजपचे दीपक पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, विद्यार्थिनी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच गावातील महिला उपस्थित होत्या. महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल ग्रामपंचायतीकडून आभार मानण्यात आले.